हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Varsha's worldमध्ये. आणि नेहमीचा प्रश्न, कशा आहात तुम्ही? मजेतच असणार, मी सुद्धा मजेतच आहे. तर आज आपण बिना शेंगदाणा कुटाची किंवा लग्नात आपण खातो बघा कार्यक्रमात तशी रस्सा भाजी बघणार आहोत. तर त्यासाठी मी एक छोटासा कांदा आणि छोटासा टोमॅटो घेतलेला आहे व्यवस्थित साफ करून, आणि ही कोथिंबीर जिचा व्हिडिओ मी टाकलेला आहे कोथिंबीर साठवण्याचा, तो म्हणजे असा की माझा आता एवढ्यात फ्रीज खराब झालेला आहे आणि मेकॅनिकल गावाला गेलेला आहे, त्यामुळे मला अशी साठवावी लागते. आणि हा अर्ध्या इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 3-4 लसूण पाकळ्या. ही भाजीच 3-4 लोकांसाठी केलेली आहे, त्यामुळे हे थोड्या थोड्या क्वांटिटीत मी घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त करायचे असेल तर तुम्ही जास्त घ्या. आणि हे 2 बटाटे मी छोटे छोटे उभे कापलेले, तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही कापू शकताय. आता तेल ओतायचे कढईत आणि तेल गरम झालं का जिरी मोहरी नेहमीप्रमाणे तडतडू द्यायची आणि हे केलेलं वाटण त्याच्यात टाकायचं. हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकताय, पण फक्त एक दिवसांसाठी, म्हणजे आज केलेलं असेल तर उद्या त्यावेळेपर्यंत, नाही तर आपल्याला प्रत्येक भाजीला हे फ्रेशच कुटून घ्यायचं आहे वाटून. आता हे तेल सुटेपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि मी पाणी गरम केलं नव्हतं, त्यामुळं परत पाणी गरम करायला ठेवलं. आणि आपला नेहमीचा मसाला जो मी विकत असते, जो की फार फेमस झालेला आहे, त्याच्यात हे बटाटे टाकून घ्यायचेत आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हलवायचे त्याला. म्हणजे बघा रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे. आणि कसुरी मेथी घातलेली आहे मी, तिचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. कसुरी मेथी घातल्याने काय होतं की भाजीला टेस्ट खूप छान येते. आणि तुम्ही बघू शकताय किती छान कलर आलेला आहे. आता हे भांडं विसळून मी घेतलेले आणि अजून एकदा चांगलं हलवायचे, मीठ घालायचे. मीठ ह्या स्टेपलाच घालायचं, म्हणजे सर्व बटाट्यात ते मुरतं. आणि 2 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे. 2 मिनिटानंतर बघू शकताय तुम्ही केवढी तरी आलेली आहे त्याला. आणि माझ्याकडं थोडंसं खोबऱ्याचं कूट होतं, ते सुद्धा मी टाकलेलं आहे. तुमच्याकडं असेल तर तुम्ही बी टाकू शकताय. फक्त मी ह्याला शेंगदाणा कूट घातलेलं नाही, रस्सा भाजी असून सुद्धा. आणि बघा एकदम तरीदार भाजी झालेली आहे, एकदम मस्त. गरम पाणी टाकायचे पाहिजे तेवढं.
आणि दणकावून एक चांगली उकळी काढायची आहे. आणि ही बघा भाजी बऱ्यापैकी शिजत आलेली आहे आणि एकदम तरीदार भाजी झालेली आहे, जी की आपण कुठलेही बाहेरचे प्रिझर्वेटिव्ह मसाले न वापरता आणि शेंगदाणा कूट न वापरता ही रस्सा भाजी झालेली आहे. तर मी आता शिजली आहे का ती एक बघणार आहे. तर भाजी शिजलेली आहे आणि सर्व किचनभर त्याचा वास सुटलेला आहे, एकदम सुगंध खूप छान असा. तर तुम्हीसुद्धा अशी भाजी करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली. आणि मी आता शेतातला डबा भरणार आहे. शेतातल्या कामामुळे टोमॅटो तोडायचे असतात, कांदा निवडायचा असतो, त्यामुळे मला आता विशेष मोठे व्हिडिओ टाकणं होत नाही आणि मसाल्याचे सुद्धा टाकणं होत नाहीत. पण तुम्ही केलेल्या सपोर्टबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. तुमचा सपोर्ट खूप मला मोलाचा आहे. आणि मी आता डबा भरून मी पण जेवण करणार आहे. तुम्हीसुद्धा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज, त्याची मला खूप गरज आहे तुमच्या सपोर्टची. तर भेटूया आपण अशाच छोट्याशा पण कामाच्या व्हिडिओसाठी, मग तो किचनचा असो किंवा पार्लरचा असो किंवा शेतीतला असो. आणि त्यात तुमचा सपोर्ट मला खूप महत्त्वाचा आहे. तोपर्यंत धन्यवाद.